नमस्कार शेतकरी मित्रांनो, कपाशी पिकाचे टॉप 5 वाण आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, कोणता वाण कोणत्या जमिनीसाठी घेतला पाहिजे, मध्यम जमिनीसाठी कोणता वाण घेतला पाहिजे, त्याचबरोबर भारी जमिनीसाठी कोणता वाण घेतला पाहिजे, कोरडवाहू जमिनीसाठी कोणता वाण लागवड केला पाहिजे, बागायती जमिनीसाठी कोणता वाण लागवड केला पाहिजे, त्या वाणाचा कालावधी किती आहे, त्याचबरोबर आपण जो वाण निवडला आहे तो वाण किती अंतरावरती लागवड केला पाहिजे, त्याचबरोबर एका बोंडातील कापसाचं सरासरी वजन किती आहे, बोंडांचा आकार मोठा आहे, मध्यम आहे किंवा छोटा आहे, लवकर येणारं वाण आहे की उशिरा येणारं वाण आहे, याविषयी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर माहिती पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, मी कृषी पदवीधर आणि कृषी सल्लागार किसान कॉल सेंटर समाधान मदने आपलं आपल्या Krishi Samadhan Technology या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून यापुढीलचे सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. चला तर मग पाहूया सविस्तर माहिती. शेतकरी मित्रांनो, कपाशी पिकाचा टॉपचा पहिला वाण आपण पाहणार आहोत, तो आहे US ॲग्रीसीड्स कंपनीचा US 7067. शेतकरी मित्रांनो, हा जो वाण आहे तो मध्यम ते भारी जमिनीमध्ये आपण लागवड करू शकता. यासाठी आपण कोरडवाहू आणि बागायती अशा दोन्ही जमिनीमध्ये लागवड करू शकता. पिकाचा कालावधी हा 155 ते 160 दिवसांचा आहे. या वाणाची वैशिष्ट्ये जर पाहिली तर रोगप्रतिकारक क्षमता चांगली आहे. दाट लागवडीसाठी योग्य असा वाण आहे, म्हणजेच 3 बाय 2 फुटावरती याची लागवड आपण करू शकता. एका बोंडातील कापसाचं सरासरी वजन हे 5.5 ते 6 ग्रॅम आहे. मोठी बोंड आणि गोल आकाराची बोंड यापासून आपल्याला मिळतात. शेतकरी मित्रांनो, हे कपाशीचं लवकर येणारं वाण आहे. शेतकरी मित्रांनो, कपाशी पिकाचं टॉपचं 2 नंबरचं वाण जे पाहणार आहोत ते आहे तुलसी सीड्स कंपनीचं कबड्डी. शेतकरी मित्रांनो, सर्व प्रकारच्या जमिनीमध्ये या वाणाची लागवड आपण करू शकता. त्याचबरोबर सिंचन जर पाहिलं तर कोरडवाहू आणि बागायती क्षेत्रामध्ये याची लागवड आपण करू शकता. पिकाचा कालावधी जर पाहिला तर 160 ते 180 दिवसांचा आहे. या वाणाची वैशिष्ट्ये जर पाहिली रेकॉर्ड ब्रेक उत्पन्न देण्याची क्षमता या वाणामध्ये आहे. मोठ्या बोंडांचा हा वाण आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, कापूस वेचणीसाठी सोपा असा हा वाण आहे. जास्तीत जास्त 5 पाकळी बोंड असतात. एका बोंडातील कापसाचं सरासरी वजन जर पाहिलं तर 5.5 ते 6 ग्रॅमची बोंड आपल्याला मिळतात.
फरदडीसाठी उपयुक्त असा वाण आहे. शेतकरी मित्रांनो, कपाशी पिकाचा 3 नंबरचा टॉपचा वाण आहे तो आहे प्रभात सीड्स कंपनीचा सुपरकॉट. शेतकरी मित्रांनो, हा वाण जो आहे तो मध्यम ते भारी जमिनीमध्ये आपण लागवड करू शकता. हा वाण कोरडवाहू त्याचबरोबर बागायती क्षेत्रामध्ये लागवड करू शकता. या वाणाचा पिकाचा कालावधी आहे 160 ते 170 दिवसांचा. शेतकरी मित्रांनो, या वाणाची वैशिष्ट्ये जर पाहिली तर रस शोषक किडीस आणि लाल्या रोगास प्रतिकारक आहे. कापूस वेचणीसाठी सोपा आहे. एका बोंडातील कापसाचं सरासरी वजन हे 5.5 ते 6 ग्रॅमचं आहे. बोंड लागण्याची संख्या चांगली आहे. शेतकरी मित्रांनो, कपाशी पिकाचा 4 नंबरचा टॉपचा वाण आहे तो आहे राशी सीड्स कंपनीचा राशी 659. शेतकरी मित्रांनो, हा वाण आपण मध्यम ते भारी जमिनीमध्ये लागवड करू शकता. कोरडवाहू त्याचबरोबर बागायती क्षेत्रामध्ये आपण याची लागवड करू शकता. पिकाचा कालावधी जर पाहिला तर 145 ते 160 दिवसांचा आहे. या वाणाची वैशिष्ट्य जर पाहिली तर वजनदार आणि मोठ्या आकाराचं बोंड, कापूस वेचणीसाठी सोपा. एका बोंडातील कापसाचं सरासरी वजन हे 5 ते 5.5 ग्रॅम इतकं येतं. राशी 659 हे लवकर येणारं वाण आहे. शेतकरी मित्रांनो, कपाशी पिकाचा 5 नंबरचा जो वाण पाहणार आहोत तो आहे कावेरी सीड्स कंपनीचा जादू. शेतकरी मित्रांनो, हा वाण आपण हलक्या ते मध्यम जमिनीमध्ये लागवड करू शकता. त्याचबरोबर कोरडवाहू आणि बागायती क्षेत्रामध्ये सुद्धा याची लागवड करू शकता. पिकाचा कालावधी जर पाहिला तर 155 ते 170 दिवसांचा आहे. या वाणाची वैशिष्ट्य जर पाहिली तर रस शोषक किडीस प्रतिकारक आहे. दाट लागवडीसाठी चांगला वाण आहे. 4 बाय 1.5 फुटावरती याची लागवड आपण करू शकता. एका बोंडातील कापसाचं सरासरी वजन हे 6 ते 6.5 ग्रॅमचं बोंडांचं वजन मिळतं. प्रत्येक फळफांदीस 12 ते 14 बोंड लागण्याची क्षमता आहे. भरपूर पुनर्बहर क्षमता आहे. कापूस वेचणीसाठी सोपा असा वाण आहे. शेतकरी मित्रांनो, कापूस पिकाचा 6 नंबरचा जो वाण आहे तो आहे अजित सीड्स कंपनीचा अजित 155. शेतकरी मित्रांनो, हा वाण आपण हलक्या ते मध्यम जमिनीमध्ये लागवड करू शकता. त्याचबरोबर कोरडवाहू आणि बागायती क्षेत्रामध्ये सुद्धा याची लागवड करू शकता. या वाणाचा कालावधी जर पाहिला तर 145 ते 160 दिवसांचा कालावधी आहे. या वाणाची वैशिष्ट्य जर पाहिली तर रस शोषक किडीस आणि लाल्या रोगास प्रतिकारक आहे. पाण्याचा ताण सहन करणारं वाण आहे. एका बोंडातील कापसाचं सरासरी वजन हे 5 ते 6.5 ग्रॅमचं आहे. बोंड लागण्याची संख्या ही चांगली आहे. शेतकरी मित्रांनो, या टॉप 6 कपाशी वाणांपैकी आपण कोणतंही वाण आपल्या शेतामध्ये लागवड करू शकता किंवा आपण कोणतं वाण वापरता आणि त्याचा रिझल्ट आपल्याला कसा येतो याबद्दल सुद्धा आपण कमेंट करू शकता. शेतकरी मित्रांनो, कापसाची दाट लागवड करायची असेल तर कावेरी सीड्सचं जादू किंवा US ॲग्रीसीड्सचं US 7067 हे वाण आपण लागवड करू शकता. शेतकरी मित्रांनो, पाण्याची कमतरता असेल तर आपण अजित सीड्स कंपनीचं अजित 155 हे वाण लागवड करू शकता. या वाणाची मुळं पाण्याच्या शोधात खोलवर जात असल्यानं पाण्याचा ताण पडल्यास तग धरण्याची क्षमता या वाणामध्ये असते. शेतकरी मित्रांनो, पाच पाकळी असलेलं तुलसी सीड्सचं कबड्डी हे वाण सगळ्यात चांगलं वाण आहे. शेतकरी मित्रांनो, शेतीच्या कोणत्याही समस्येसाठी किसान कॉल सेंटर टोल फ्री नंबर 1800 180 1551, कृषी मंत्रालय, भारत सरकार यावरती सकाळी 6 ते रात्री 10 पर्यंत दररोज आपण कॉल करून शेतीविषयक सर्व प्रकारची माहिती घेऊ शकता. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून यापुढीलचे सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. हा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपलं मनापासून धन्यवाद.